नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं डिजिटल साम्राज्य आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, B.Ed CAP दोन हजार पंचवीस संदर्भात विद्यार्थ्यांनी खूप दिवसापासून वाट पाहिलेली मोठी प्रक्रिया आज सुरू झाली आहे. सुरुवातीपासून आपण रजिस्ट्रेशन, डॉक्युमेंट, मेरिट लिस्ट आणि ऑप्शन फॉर्म फिलिंग हे सगळे टप्पे पूर्ण केले आणि अखेर आज सर्वात महत्त्वाचा टप्पा राऊंड एकचा कॉलेज अलोकेशन जाहीर झाला आहे. आज म्हणजे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच नंतर अलोकेशन लाईव्ह झाला आहे. आता प्रश्न असा आहे, तुमचं कॉलेज कुठे आलं आहे, अलोकेशन कसं तपासायचं, फ्रीज आणि बेटरमेंट म्हणजे काय, ऍडमिशन रिपोर्टिंग कधी करायचं, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा. मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला महा सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्यावर आल्यानंतर तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इन मध्ये जायचं आहे. आता तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इन मध्ये आल्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. तुमची युजर I D आणि पासवर्ड टाकून तिथे तुम्हाला सर्वात खाली प्रोव्हिजनल अलॉटमेंट लेटर दिसेल. हे लेटर नक्की डाउनलोड करून प्रिंट काढा मित्रांनो, कारण कॉलेजला रिपोर्टिंग करताना ही प्रत देणे बंधनकारक आहे. लॉग इन मध्ये गेल्यावर तुम्हाला फ्रीज किंवा बेटरमेंट हा पर्याय सुद्धा दिसेल. जर तुम्हाला जर तुम्हाला फर्स्ट प्रेफरन्स कॉलेज मिळालं असेल तर फ्रीज करणं बंधनकारक आहे. आणि जर इतर कोणतं कॉलेज मिळालं असेल तर तुम्ही फ्रीज किंवा फायनल ऍडमिशन घेऊ शकता किंवा बेटरमेंट निवडून राऊंड दोनची वाट पाहू शकता. पण लक्षात ठेवा, फ्रीज असो वा बेटरमेंट दोन्हीसाठी हजार रुपये सीट ऍक्सेप्टन्स फी भरावीच लागते. फी न भरल्यास राऊंड दोन मध्ये तुमची पात्रता रद्द होईल. आता बावीस ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान तुम्हाला अलॉट झालेल्या कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन कन्फर्म करावं लागेल. कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करताना तुम्हाला सोबत original document, provisional allotment letter आणि हजार रुपये सीट ऍक्सेप्टन्स फीची रिसिप्ट नेणे बंधनकारक आहे. कॉलेज सव्वीस ऑगस्ट रोजी पोर्टलवर ऍडमिटेड स्टुडंट अपलोड करतील. जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरी किंवा ईडब्ल्यू एस मधून ऍडमिशन घेतलं असेल तर तुमचं ऍडमिशन सध्या रिसिप्टवर होऊ शकतं मित्रांनो. पण फायनल ऍडमिशन टिकवण्यासाठी caste validity, non creamy layer, E W S certificate आणि राऊंड तीनच्या कट ऑफ पर्यंत सबमिट करणं बंधनकारक, नाहीतर कॉलेज तुमचं ऍडमिशन कॅन्सल करू शकतं. आता राऊंड दोन हा बेटरमेंट राऊंड आहे, पण त्यासाठी राऊंड एक मध्ये बेटरमेंट निवडणं गरजेचं आहे. राऊंड तीन साठी मात्र नवीन ऑप्शन फॉर्म भरावाच लागेल. आणि जर राऊंड एक किंवा राऊंड दोन मध्ये ऍडमिशन घेतलं असेल आणि पुढे राऊंड तीन मध्ये सहभागी व्हायचं असेल तर आधीच ऍडमिशन कॉलेज लॉग इन मधून कॅन्सल करावं लागेल. तर मित्रांनो, राऊंड एकचा अलोकेशन जाहीर झाला आहे, तर लगेच कॅन्डिडेट लॉग इन करून तुमचं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करा, योग्य पर्याय निवडा, फी भरा आणि बावीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करून ऍडमिशन कन्फर्म करा. आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा मित्र. धन्यवाद.